घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चोवीस फेब्रुवारीच्या भागामध्ये दागिने घेऊन पळून जाणाऱ्या ऐश्वर्याला अचानकपणे जानकी एंट्री करत अडवलंय आणि त्यानंतर पोलिसांची धमाकेदार एंट्री करत आता सगळा सगळा पोलिसांच्या समोर आलाय. पोलिसांनी कोण आहे या सगळ्यामध्ये हे सगळं शोधलेलं आहे आणि ऐश्वर्या आणि सारंग यांचा फ्लॉप जानकीच्या येण्याने झालेला आहे प्लॅन फ्लॉप. तो कसा या व्हिडिओमध्ये. इकडे आता ऐश्वर्या सांगत असते, जा हिच्यासाठी सूप बनव जा. आणि त्यानंतर मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, हिला ना हिला इटलीला पाठवलं पाहिजे, इटालियन सूप प्यायचं आहे हिला. आणि हे सगळं बोलत असताना तिकडे सारंग इकडे आता वेश घालून आलेला असतो. सारंगला पाहिल्यावरती आता लगेचच इकडे अवंतिकाला संशय येतो की नक्की हा पेस्ट कंट्रोलवाला आहे तरी कोण. आणि त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणते, हां सगळ्यात पहिली सुरुवात तुम्ही आमच्या रूमपासून करा, जा जा तुम्ही आमच्या रूममध्ये जा आणि आमच्या रूममध्ये पेस्ट कंट्रोल करायला सुरुवात करा. असं म्हटल्यावरती अवंतिका म्हणते, एक मिनिट, तुम्ही अशा पद्धतीने कुठेही जाऊ शकत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं I card दाखवावं लागेल, I card दाखवा आणि त्यानंतर मग तुम्ही जा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग गडबडतो आणि त्यावरती अवंतिका सांगायला लागते, तुमचं नाव सांगाल का? त्यावरती आता सारंग इकडे तिकडे पाहायला लागतो. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये सारंगकडे पाहते आणि नाव सांगा. सारंगला नाव माहितीच नसतं. त्यावेळेला ऐश्वर्या सांगते, काय गं तुझी इतकी सगळी चौकशी का चाललेली आहे, काय गरज पडली तुला इतकी सगळी चौकशी करायची? यावरती अवंतिका म्हणते, असं काय करतेस अगं, हल्ली किती चोऱ्या होत असतात आणि या सगळ्यामध्ये एक बातमी अशी आहे की असंच एका पेस्ट कंट्रोलवाल्याने आतमध्ये एंटर करून ओर ओनरला मारून टाकलेलं आहे. तुला माहीत नाही आहे का या सगळ्या ज्या गोष्टी घडतात ना आपण अलर्ट राहायला पाहिजे. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, हा आमचा नेहमीचा आहे, नेहमी येणारा इकडे आहे पेस्ट कंट्रोलवाला आणि त्यामुळे त्यामुळे तुला त्याची चिंता करायची काहीच गरज नाही आहे. यावरती अवंतिका म्हणते, असं कसं, नेहमीचा असला तरी काय नाव आहे तुमचं, काय हो? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, मानसिंग नाव आहे त्याचं. मग अवंतिकाला अजून संशय येतो की हा माणूस नाव का सांगत नाहीये. त्यावरती मग आता ती I card मागते. I card मागितल्यावरती ऐश्वर्या म्हणते, बघताय काय, दाखवा I card तुमचं. ऑलरेडी ऐश्वर्याने मानसिंग नावाचं खोटं I card बनवून घेतलेलंच असतं. मग आता अवंतिका ते I card पाहते. I card पाहिल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, बाद झालं, चला तुम्ही हिच्या नादी लागू नका, हिला तर फुकटच्या गोष्टी करण्यापासूनच वेळ नसतो मिळत. असं म्हणत ऐश्वर्या आता सारंगला ज्या वेळेला वरती घेऊन जात असते त्याच वेळेला वरून आता सौमित्र खाली येत असतो आणि त्यावेळेला आता सारंग घाबरतो, सौमित्र दादाने जर मला ओळखलं तर. आणि त्याच वेळेला मग आता ऐश्वर्या युक्ती करते, चला तुम्ही काय थांबलायत, आमच्या रूमपासून सुरुवात करा, सांगितलं ना मी तुम्हाला. असं म्हणत ती आता सारंगला वरती घेऊन जाते.
तोपर्यंत सारंग रूममध्ये येतो आणि ऐश्वर्या, ऐश्वर्या पाणी द्या, पाणी द्या लवकर, मला खूप त्रास होतोय असा आता ओरडायला लागतो. ऐश्वर्या म्हणते सगळ्यात पहिले कपडे काढा. तोपर्यंत इकडे आता अवंतिका सांगते, अरे या ऐश्वर्याचं काय चाललंय, कुठे झोरळ आहेत आपल्याकडे? यावरती सौमित्र म्हणतो या गोष्टीवरती आपल्याला फोकस करायचा नाहीये, सध्या आपल्याला काम करायचं आहे. जानकी वहिनीचा फोन आला होता, चल नानांच्या खोलीत, असं म्हणत तो अवंतिकाला नानांच्या खोलीत घेऊन जातो. इकडे आता ऐश्वर्या सांगते पाणी पाणी काय करत बसलेत, एक काम धड करता येत नाहीये. यावरती सारंग म्हणतो काम काय काम, माझा जीव घुसमटलेला आहे आणि हा जीव घुसमटल्यामुळे आता मला त्रास होतोय, पहिले पाणी द्या. ऐश्वर्या म्हणते मी काय म्हणते, पहिले कपडे काढा. सारंग म्हणतो पण कपडे का काढू, अहो हेच कपडे घालून जाऊन मला आता तिकडे चोरी करायची आहे ना, जर मला ही चोरी करायची असेल तर कपडे काढल्यावरती सगळेजण मला ओळखतील, तुम्ही काय सांगताय मला? यावरती ऐश्वर्या म्हणते सारंग तुम्ही डोक्यावर पडलात का हो, मी काय सांगते तुम्हाला समजत नाही आहे का? आत्ता जर का तुम्ही इकडे गेला नाहीत खाली नॉर्मल सारंग म्हणून तर सगळ्यांचा संशय तुमच्याकडे येईल. पेस्ट कंट्रोलवाला आला तेव्हा तुम्ही बाहेर होतात हे जर सगळ्यांना कळलं आणि त्यानंतर चोरी झाल्यानंतर आत आलात तर तुमच्यावरती संशय नाही का येणार? यावरती सारंग म्हणतो ऐश्वर्या अहो कुठून एवढी हुशारी तुमच्या अंगात येते, असं म्हणत सारंग आता आपले कपडे काढतो, ऐश्वर्याकडे देतो आणि त्यावरती ऐश्वर्या सांगते त्या गुलाबच्या समोरून तुम्ही घरात येणं अपेक्षित आहे, त्या गुलाबला कळलं पाहिजे की तुम्ही आत येताय आणि घरातच आहात ते, त्याला दाखवून द्या की मी घरात आलेलो आहे. यावरती सारंग म्हणतो तुम्ही काळजी करू नका, मी बरोबर हे सगळं करीन, असं म्हणत सारंग मागच्या दाराने आता घराच्या बाहेर पडून पुढच्या दाराने गुलाबच्या समोर येण्याचा प्लॅन करतो. तोपर्यंत इकडे आता सौमित्र नानांकडे येतो. नानांकडे आल्यावरती सौमित्र नानांना सांगत असतो की वहिनीचा मला कॉल आला, वहिनीने मला सांगितले की त्या कुलूप किल्ली आणि कडं याच्याबद्दल तुम्हाला विचारायला, तर तुम्ही मला सांगू शकाल का की नक्की काय आहे ते सगळं सत्य? यावरती नाना पुन्हा पुन्हा देव्हाऱ्याचं कुलूप आणि ऋषिकेशच्या हातामधलं पार्वतीने दिलेलं कडं या दोन गोष्टींचा आता इकडे उलगडा करण्याचा प्रयत्न करत असतात, पण ऋषिकेशचं कडं हे समजण्यापलीकडे बाकी कोणत्याही गोष्टी काही कळत नसतात. तोपर्यंत आता इकडे जानकी विचार करते काय झालं असेल, सौमित्र भाऊजी बोलले असतील का? नाही नाही, मला सौमित्र भाऊजींसोबत बोलायलाच पाहिजे, म्हणून जानकी सौमित्राला कॉल करायला निघते की नक्की तिकडे काय चाललंय. तोपर्यंत गुलाब किचनमधून बाहेर येतो आणि त्याच वेळेला सारंग तिकडे येतो. गुलाब गुलाब असं म्हणत तो गुलाबला म्हणतो काय रे पेस्ट कंट्रोलवाले आले का?
त्यावरती गुलाब म्हणतो, हो सारंग दादा, ते काय ते वरतीच गेलेले आहेत, हे बघा हे आले. असं म्हणतात सारंग ज्या वेळेला ऐश्वर्याकडे पाहतो त्याला धक्काच बसतो, कारण ऐश्वर्याच्या या प्लॅनबद्दल त्याला काहीही माहीत नसतं आणि त्यामुळे तो आता पटकन ऐश्वर्या असं बोलणार तितक्यात आता इकडे ऐश्वर्या लगेचच आपल्या हातामध्ये असलेली फवारणीचा तो स्प्रे सारंगवरती मारते, गुलाबवरती मारते आणि आउट ऑफ the plan जाऊन सारंगवरती स्प्रे मारायचा नसताना सुद्धा तिने स्प्रे मारलेला असतो, कारण सारंगच्या तोंडातून ऐश्वर्या हे नाव बाहेर पडत असतं, त्यामुळे नाईलाजाने तिला ते पाऊल उचलायला लागतं. त्यानंतर सारंग खाली पडतो, इकडे आता गुलाब खाली पडतो. तोपर्यंत इकडे जानकीचा सौमित्राला फोन येतो. सौमित्र फोनवरती जानकीसोबत बोलत असतो. जानकी म्हणते, काय झालं, नानांनी काही सांगितलं का? यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी अजून तरी नाना काही बोललेले नाहीयेत, पण मी प्रयत्न करणारच आहे नानांना या सगळ्यामध्ये त्यांच्या तोंडून सत्य काढून घेण्यासाठी. त्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणतो, पण वहिनी मला कळत नाहीये की आपल्याकडे किल्ली आहे पण कुलूप नाहीये, ते कुलूप कसलं असू शकतं आणि तुझ्याकडे काय असू शकतं? असं म्हणत आता देव्हाऱ्यापर्यंतच्या हिंटपर्यंत सौमित्र आणि जानकी पोहोचणार तितक्यात ऐश्वर्या बेडरूममध्ये पोहोचते आणि ती आता सौमित्रावरती स्प्रे करते. सौमित्र नंतर अवंतिका नंतर नाना या तिघांवरती स्प्रे केल्यावरती तिघही जण बेशुद्ध पडतात आणि तोपर्यंत जानकी हॅलो हॅलो सौमित्र भाऊजी, सौमित्र भाऊजी असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये बोलायला लागते. तिला काहीतरी सस्पिशियस वाटतं, तिला संशय येतो की काहीतरी गडबड आहे, म्हणून ती आता हॅलो हॅलो करते, पण तिघांच्या खोकण्याच्या आवाजाच्या पलीकडे कोणतीही गोष्ट तिला ऐकू येत नाही आणि मग ती घाबरते. तोपर्यंत हे तिघं बेशुद्ध पडलेले असतात आणि जानकी अवंतिकाच्या मोबाईलवरती कॉल करते. ज्या वेळेला ती अवंतिकाच्या मोबाईलवर करते, इकडे ऐश्वर्या तो फोन घेते आणि तो फोनसुद्धा स्विच ऑफ करते, जेणेकरून जानकीचा कोणाकोणाला फोन यायला नको. आणि मग ती तिचा चोरीचा प्लॅन सुरू करते, पण जानकी घाबरते. काय घडलं असेल तिकडे, कुणीच का माझ्या फोनला रिस्पॉन्स करत नाहीये, सगळे ठीक असतील ना? तितक्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश आल्यावर ती जानकी घडलेला सगळा प्रकार सांगते आणि जानकी सांगायला लागते, ऋषिकेश खूप मोठी काहीतरी गडबड आहे, मी फोनवरती बोलता बोलता तिघांचे आवाज बंद झालेत आणि मला खूप टेन्शन आले. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू विचार करतेस तसं काहीही नसणार नाहीये, तू नको काळजी करूस बरं, उगाचच कशाला चिंता करतेस, त्यांच्या घरात काहीही होणार नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे जानकी सांगते, नाही ऋषिकेश मला तिकडे गेलंच पाहिजे. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला कित्येक वेळा मी ही गोष्ट सांगू की तू या सगळ्यामध्ये सारखी सारखी त्यांच्यामध्ये पडू नकोस म्हणून. त्यावरती जानकी म्हणते, नाही या वेळेला मी तुमचं काहीही ऐकणार नाहीये, काहीही झालं तरी मला माझ्या माणसांना वाचवायला गेलंच पाहिजे. आणि जानकी धावत पळत जायला निघते. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या विचार करते, काय करू काय करू, कशाने लॉक फोडू, कारण किल्लीने लॉक उघडलं तर संशय येणार. म्हणून आता ती इकडे तिकडे काही शोधत असताना सौमित्र हलतो आणि त्यावरती ऐश्वर्या गडबडते, हे काय घडलं? म्हणजे औषधाची मात्रा कमी झाली की काय? नक्की काय घडलं आहे? नाही नाही, माझ्याकडे फार कमी वेळ आहे, मला धावत पळत हे सगळं करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी माझ्या हातून लवकरात लवकर पूर्ण झाल्याच पाहिजेत, असा विचार करत आता ती ताडक बाहेर येते. बाहेर आल्यावरती ती आता किचनमधून पाट्या वरवंट्यावरचा वरवंटा घेते. तो वरवंटा घेऊन आता ती ताबडतोब पुन्हा एकदा त्या वरवंट्याने लॉक फोडण्यासाठी आत येते. तो वरवंटा हातात असतो आणि ती विचार करते, याच्याने लॉक मला छान पद्धतीने फोडता येईल. मग ती पुन्हा की इकडे आता बेडरूममध्ये येते. बेडरूममध्ये आल्यावर ती नानांचं कबर्ड खोलते. तिजोरीचं दार खोलण्यासाठी आधी कबर्ड खोलण्यासाठी ती व पाट्या वरवंट्याचा वरवंट्याचा वापर करते. मग तिजोरीसाठी सुद्धा ती एक स्क्रूड्रायव्हर घेते आणि सगळी फोडाफोड करून आता सगळं अस्ताव्यस्त पसरते. अस्ताव्यस्त साड्या पसरते, नानांचे कपडे पसरते, जेणेकरून कुणालाही वाटायला नको की घरच्या माणसाने चोरी केलेली आहे म्हणून. असा विचार करत ती आता सगळीकडे वस्तू पसरून टाकते आणि दागिन्यांची पेटीमधले सगळे दागिने काढून ती एका पिशवीत टाकते आणि ती विचार करते, चला आत्ता इथपर्यंत माझं काम यशस्वी झाले, यापुढे सुद्धा माझं काम यशस्वीच होणार आहे, असं म्हणत ती तोपर्यंत आता सगळे दागिने घेऊन घराच्या बाहेर पडणार. पण त्याच वेळेला तिचं नशीब खूप खराब असतं, कारण जानकी इकडून आता ऋषिकेशला न जुमानता बाहेर पडलेली असते आणि जानकी गेटच्या बाहेर येऊन थांब. इकडे ऐश्वर्या आतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते, तोपर्यंत जानकी गेटवरती पोहोचलेली असते. ऐश्वर्या विचार करते की ताबडतोब आता मी इथून बाहेर पडते. जानकी जोपर्यंत आतमध्ये एंटर करणार त्याच वेळेला तिला ओवीचा कॉल येतो आणि ती ओवीसोबत बोलायला लागते. ओवी तिला सांगायला लागते, आई मला उद्याला माझी कवितेची कॉम्पिटिशन आहे, माझी कविता पाठ करून घेण्यासाठी तू ये ना. यावरती जानकी तिला सांगायला लागते, बाळा अगं आत्ता तू तुझ्या बाबांना सांग, आत्ता सध्या मला वेळ नाही आहे. ओवी सांगते, आई असं काय करतेस, अगं माझी पोयम फक्त एकदा फोनवरती तरी ऐक. यावरती जानकी सांगते, बाळा मी तुला म्हटलं ना मी सध्या खूप घाई गडबडीमध्ये आहे, तू बाबांना ती पोयम बोलून दाखवशील का? ऐश्वर्या तिचा आवाज ऐकते. दाराबाहेर पडणारी ऐश्वर्या दारातच थबकते, कारण जानकी गेटच्या इथे उभी असते. जर मी अशा अवस्थेत बाहेर पडले तर जानकी मला पकडेल आणि पकडून या सगळ्यामध्ये ती मला आता पुन्हा आत ढकलेल. त्यामुळे काय करू काय करू, नाही नाही, हिला पण आत्ताच कडमडायला पाहिजे होतं, असा विचार करत आता ऐश्वर्या मागच्या दाराने गार्डनमध्ये येते आणि गार्डनमध्ये आल्यावरती तिकडे आता ती विचार करते की इथेच मी या कुंडीमध्ये हे दागिने लपवून ठेवते, वेळ पडली की मग ते दागिने मी बाहेर काढून घेईन, असा विचार करत ती मागच्या दाराने गार्डनमध्ये येते. तोपर्यंत जानकी पुढच्या दाराने आतमध्ये आलेली सुद्धा असते. जानकी ज्या वेळेला येते त्यावेळेला हॉलमध्ये बेशुद्ध पडलेला सारंग आणि आता गुलाब तिला दिसतात आणि गुलाब दादा सारंग भाऊजी उठा असं म्हणत ती सगळ्यांना उठवायला लागते. तोपर्यंत ऐश्वर्या म्हणते, हिला न कडमडायला हीच वेळ मिळाली का? नाही नाही, या जानकीला मला न अतिशहाणपणा तिचा पहिला बंद केला पाहिजे.
पण त्याआधी मला दागिने चोरले पाहिजेत. काय करू ह्या दागिन्यांचं, असा विचार करत तिथली एक कुंडी काढते. रिकाम्या कुंडीमध्ये ती आता ते दागिने ठेवते, त्याच्यावरती माती टाकते आणि त्याच्यावरती एक काळ्या पिशवीमधलं जे झाड असतं ते त्याच्यामध्ये फिक्स करते, जेणेकरून कुणाला संशय यायला नको की या सगळ्यामध्ये या गोष्टी म्हणजे याच्यामध्ये दागिने असू शकतील. ऐश्वर्याने अचूक प्लॅन केलेला असतो आणि या प्लॅनप्रमाणे वागण्यासाठी ऐश्वर्या आता परत तिच्या बेडरूममध्ये जाऊन बेशुद्ध होणं आवश्यक असतं, नाहीतर जानकीला संशय येईल की एकटे घरामधून ऐश्वर्या गायब आहे म्हणजे हिचं काहीतरी कारस्थान आहे. इकडे आता जानकी गुलाबदादा गुलाबदादा उठा ना, गुलाबदादा उठा असं म्हणत ती गुलाबला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत गुलाब उठतो, तोपर्यंत आता इकडे सारंग उठतो. जानकी सगळ्यांना पाणी देते. काय झालं, सौमित्र भाऊजी कुठे आहेत? यावरती आता इकडे गुलाब सांगतो ते ना नानांच्या बेडरूममध्ये गेले होते. जानकी आता घाबरते आणि आता धावत पळत ती नानांच्या बेडरूममध्ये येते. पाहते तर काय, नाना या सगळ्यामध्ये बेशुद्ध पडलेले बेडवरती आणि अवंतिका आणि सौमित्र हे दोघं जण आता दोघंही जण खाली आता पडलेले असतात. हे सगळं चालू असताना जानकी तांब्यात पाणी घेते. पाणी घेऊन या सगळ्यामध्ये जानकी तिघांच्याही तोंडावरती मारून त्यांना तिघा उठवण्याचा प्रयत्न करते. आता इकडे नाना, अवंतिका आणि सौमित्र यांना शुद्ध आल्यावरती जानकी म्हणते, काय झालं, काय झालं, तुम्ही असे बेशुद्ध कसे पडलात, नक्की काय घडलं होतं? यावरती आता इकडे सौमित्र घडलेला प्रकार जानकीला सांगायला लागतो आणि तो जानकीला सांगायला लागतो, अगं जानकी वहिनी, मी तुझ्याशी फोनवरती बोलत होतो. ज्या वेळेला आपण फोनवरती बोलत होतो त्याच वेळेला पेस्ट कंट्रोलवाला इकडे आला होता. मग जानकी म्हणते, मग हे काय घडलं? यावरती ते सांगायला लागतात की हे बहुतेक काहीतरी त्यांनी स्प्रे केलेला आहे. असं म्हटल्यावर ती जानकी इकडे तिकडे पाहते आणि हे काय घडलं म्हणून तिकडे असलेले सगळे सगळे आता ती हे गोळा करते, अस्ताव्यस्त पडलेल्या सगळ्या वस्तू गोळा करते आणि तिचं लक्ष तिजोरीकडे जातं. ज्या वेळेला तिचं लक्ष तिजोरीकडे जातं त्यावेळेला आता जानकी म्हणते काहीतरी गडबड आहे. मग अवंतिका, सौमित्र, जानकी हे सगळेजण तिजोरीकडे पाहतात तर तिजोरीचे दागिने गायब झालेले असतात. मग आता सांगायला लागतो सौमित्र, बहुतेक तो जो कोणी पेस्ट कंट्रोलवाला आला होता ना त्यानेच या सगळ्यामध्ये या गोष्टी केलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळी घटना जानकीच्या समोर आलेली असते. कारण तिला ज्या वेळेला ती आता हॉलमध्ये येते तेव्हा पण एक विचित्र वास येत असतो आणि ज्या वेळेला ती आता हॉलमधून बेडरूममध्ये जाते तेव्हा पण एक विचित्र वास येत असतो आणि या वासामुळे जानकीच्या लक्षामध्ये सगळ्या गोष्टी लगेच येतात की ह्या पेस्ट कंट्रोलवाल्यांनी काहीतरी फवारणी केलेली आहे आणि फवारणी करून त्याने या सगळ्यांना बेशुद्ध केलंय.
मग जानकीच्या डोक्यात एक येतं की बाकी सगळे तर तिला दिसलेले असतात. मग ज्या वेळेला बाकी सगळे दिसतात त्यावेळेला आता इकडे ऐश्वर्या कुठे आहे? तिला पहिला डाऊट येतो ऐश्वर्यावरतीच. मग ती धावत पळत सारंगच्या बेडरूममध्ये निघते. सारंग हे सगळं पाहतो आणि सारंग हादरतो. जानकी वहिनी थांब थांब. तो थांबवण्याचा प्रयत्न करत असतो पण जानकी काही थांबायला तयार नसते, कारण तिला ऐश्वर्यावरती डाऊटच आलेला असतो. मग धावत पळत जानकी आता ऐश्वर्याच्या रूममध्ये येते. सारंग विचार करतो, अरे बापरे, आता जर का ऐश्वर्या तिकडे नसतील तर झालं सगळं कल्याण, म्हणजे आता या सगळ्यामध्ये आम्ही अडकलोच समजायचं. तोपर्यंत ऐश्वर्या इकडे आता विचार करते, कपडे वगैरे काढून ती आता त्या गमल्याच्या इकडे ठेवते. आता ते कपडे काढून ठेवणं हा एक साईनच असतो की इथेच कुठेतरी दागिने असतील, हे शोधण्यासाठी आता खूप मोठी गडबड असते. आणि तिला आता ते जी कुंडी आहे ती कुंडी ओळखू येण्यासाठी तिने ते कपडे कुंडीच्या मागेच लपवलेले असतात, जेणेकरून तिला स्वतःला कुंडी ओळखू येईल. पण तिला माहीत नसतं या तिच्या कारस्थानामुळे ती या सगळ्या मोठ्या संकटात अडकणार असते. तोपर्यंत जानकी आता वरती यायला लागते आणि आता जानकी ज्या वेळेला वरती येते त्यावेळेला ती आता ऐश्वर्याच्या रूममध्ये पहिली येते आणि आता दार उघडते. दार उघडल्यावरती तोपर्यंत ऐश्वर्या हे सगळं कारस्थान करून आता वरती आलेली असते आणि वरती येऊन तिने आता पूर्ण बेशुद्ध पडण्याचं अवस्थेत रूप घेतलेलं असतं, बेशुद्ध पडण्याचं नाटक केलेलं असतं. मग त्यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या ऐश्वर्या उठ, ऐश्वर्या उठ, असं म्हणत जानकी ऐश्वर्याला उठवण्याचा प्रयत्न करते. आणि त्यावेळेला नाटक करत ऐश्वर्या काय झालं काय झालं, यावरती जानकी म्हणते, हे इथे काय पडलेस तू? यावरती ऐश्वर्या सांगते, काही नाही, तो पेस्ट कंट्रोलवाला आला आणि इथे काहीतरी आता स्प्रे केला आणि मला हे केलं. पण जानकीला त्या रूममध्ये अजिबात वास येत नसतो. त्या गडबडीत जानकीच्या लक्षात ही गोष्ट येत नाही की जो वास नानांच्या बेडरूममध्ये, जो वास हॉलमध्ये, तो वास हिच्या रूममध्ये येत नाही, तरीही बेशुद्ध पडलेली आहे. मग आता ऐश्वर्या म्हणते, काय पेस्ट कंट्रोलवाल्याने चोरी केली? जानकीने चोरी झाली असं बोललेलं पण नसतं, पण ताबडतोब ती असं म्हणते की चोरी झाली. त्यावरती जानकी तेव्हा नाही तिला लक्षात येत आणि जानकी सांगते की हो, तो पेस्ट कंट्रोलवाला आला होता, त्यांनी सगळ्यांनी तुम्हाला गुंगीचं औषध दिलं आणि गुंगीचं औषध देऊन त्यांनी तुम्हाला सगळ्यांना बेशुद्ध केलं. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे कसं घडलं? जानकी सांगते, हो, खाली सगळेच जण आता तिकडे बेशुद्ध आहेत आणि हे सगळं ना त्या पेस्ट कंट्रोलवाल्याने केलेलं आहे. आता काहीही झालं तरी आपल्याला डॉक्टर इकडे आता पोलिसांना बोलवायलाच पाहिजे, कारण पोलीसपर्यंत कंप्लेंट केली तर आणि तरच तो पेस्ट कंट्रोलवाला कोण आहे ही गोष्ट आपल्याला समजेल आणि आपण त्याला पकडू शकू. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या गडबडते, काय पोलीस? पण इकडे जानकी तिचं काही ऐकत नाही, ताबडतोब ती पोलिसांना कॉल करते. आता ऐश्वर्याचा हा प्लॅन फ्लॉप झालेला असतो, कारण पोलीस बोलवणं हे तिच्या मुळातच प्लॅनमध्ये भाग नसतो. त्यामुळे आता इकडे तोपर्यंत विचार करत असते ओवी की आई का नाही आली? आणि ती म्हणते बाबा आई अजून आली नाही, माझी उद्या कविता हे करायची आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो बाळा ये इकडे, आई येईलच इतक्यात, मी तुझी कविता पाठ करून घेतो. असं म्हणत ऋषिकेशला जानकीची काळजी वाटत असते की नक्की जानकी गेली कुठे असेल, काय झालं असेल, तिच्यावरती कोणतं संकट ओढवलं नसेल ना. आणि मग तो आता ओवीचा अभ्यास घ्यायला लागतो. तोपर्यंत इकडे आता जानकी सगळ्यांना पाणी वगैरे प्यायला देते आणि सगळ्यांना शुद्धीवरती आणते आणि त्यावरती डिस्कस केलं जातं. त्यावेळेला कोण कुठे होतं कोण कुठे होतं असा आता विचार चालू असतो. त्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते की बहुतेक ना तो पहिला आमच्या रूममध्ये गेला होता, आमच्या रूममध्ये गेल्यावरती त्याने पहिलं मला बेशुद्ध केलं असेल आणि त्यानंतर खाली आला असेल. इकडे नानांना जानकी सांगत असते नाना तुम्ही काळजी करू नका, मी व्यवस्थितरित्या तुम्हाला मी आपल्या दागिन्यांना काहीही होऊ देणार नाहीये. घरामधून दागिने गायब आहेत ते त्यांनीच चोरलेले आहेत, पण काहीही झालं तरी आपले जे पारंपरिक दागिने आहेत, आपल्या घराचे दागिने आहेत, ते दागिने मात्र आता मी कुठेही जाऊ देणार नाहीये. यावरती मग आता जानकी विचारायला लागते की गुलाबदादा तुम्ही कुठे होतात? गुलाबदादा सांगतो की मी इकडे होतो, मी ज्या वेळेला किचनमधून बाहेर आलो तेव्हा तो पेस्ट कंट्रोलवाला खाली आला. पेस्ट कंट्रोलवाला आल्यावरती तो पेस्ट कंट्रोल करता करता माझ्या दिशेने आला आणि माझ्या तोंडावरती स्प्रे मारला. त्यानंतर मी बेशुद्ध झालो, इथून इथून तो खाली आला, बाकी पुढचं मला काहीच आठवत नाही आहे. असं म्हणत गुलाब आता इत्यंभूत घडलेली घटना आता सांगायला लागतो. तोपर्यंत ऐश्वर्या नाटक करते, अच्छा म्हणजे त्याने पहिलं मला बेशुद्ध केलं आणि मग तुम्हाला करायला आला का? त्यावरती जानकी म्हणते सारंग भाऊजी तुम्ही कुठे होतात? आता सारंगच्या तोंडातून काही शब्दच फुटत नसतो. मग ऐश्वर्या सांगते असं काय करताय सारंग, अहो तुम्ही हॉलमध्ये बेशुद्ध पडलात ना. आता ऐश्वर्याला कसं माहिती हॉलमध्ये बेशुद्ध पडलात, कारण तिनेच सांगितलेलं असतं की पहिल्यांदा तो माझ्या रूममध्ये आला, माझ्या रूममध्ये मला बेशुद्ध केलं आणि त्यानंतर खाली आला. आणि मग ऐश्वर्या उठलेली असते जानकी आल्यानंतर, मग तिला कसं कळलं की सारंग खाली बेशुद्ध पडलाय? एक एक पॉइंट त्यावेळेला जरी जानकीकडून सुटत असले, कारण त्यावेळेची सिच्युएशन विचित्र असते, पण नंतर जानकी ज्या वेळेला विचार करणार तेव्हा हे सगळे पॉइंट लक्षात येणार. सारंग सांगतो हो हो मी इथे होतो. त्यावेळेला गुलाब म्हणतो हो आम्ही दोघं पण इथे होतो, सारंग दादा नुकतेच घरातून बाहेरून घरात आले होते, मी दार उघडलं, दार उघडून आम्ही दोघं जण बोलत असताना वरून तो पेस्ट कंट्रोलवाला आला, येऊन त्याने आम्हाला बेशुद्ध केलं आणि त्यानंतर मग तो कदाचित नानांच्या बेडरूममध्ये गेला असेल. जानकीच्या समोर इत्यंभूत माहिती येते. जानकी सांगते काळजी करू नका, मी पोलिसांना बोलवले, आपल्या दागिन्यांना काहीही होणार नाहीये. असं म्हटल्यावर ती पोलिसांचं नाव काढल्यावर ती सारंग लटपटतो, काय जानकी वहिनी पोलिसांना बोलवलंस? यावरती जानकी म्हणते, हो सारंग भाऊजी, तुम्ही काळजी करू नका, पोलीस आले की सगळी चौकशी करतील आणि या सगळ्यामध्ये जो कोणी चोर असेल त्याला पकडतील, आपले दागिने नक्की परत मिळतील. जानकीने पोलिसांना बोलवले ही गोष्ट सारंगला काही हजम होत नाही आणि तोपर्यंत पोलीस येऊन आलेले असतात. पोलीस आल्यावरती मग जानकी दार उघडते. दार उघडल्यावरती जानकी सांगते, मी जानकी ऋषिकेश रणदिवे, मीच तुम्हाला कॉल केला होता. मग पोलीस येतात. पोलीस आतमध्ये आल्यावरती जानकी त्यांना सगळी इत्यंभूत माहिती सांगते, काय घडलं होतं, कसं घडलं होतं, मी आले तेव्हा कोण कुठे कुठे होतं आणि हे सगळं सांगितल्यावरती त्या सीनवरती पोलीस आता राहतात जिथे दागिने चोरलेले असतात किंवा जिथून दागिने आता इकडे लंपास करलेले असतात, तोपर्यंत पोलीस तिकडे पोहोचतात आणि सगळी चौकशी करतात. पोलीस सगळं पाहतात आणि त्यावेळेला ते आता कन्क्लुजन काढतात. जानकी म्हणते, तुम्हाला काय वाटतं, काय घडलं असेल? यावरती मग पोलीस सगळ्यांची चौकशी करून सांगतात, खरं सांगू का तर मला असं वाटते की जो कोणी चोर आहे त्याला या घरातली खडा न खडा माहिती आहे किंवा किंवा कुणीतरी या घरातल्या लोकांनीच त्याची आता मदत केलेली आहे, ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हणत आता पोलीस ऐश्वर्याकडे पाहतात. पोलिसांचं कन्क्लुजन एकदम परफेक्ट असतं. या घरातल्या व्यक्तीला ज्याला सगळी माहिती आहे तीच व्यक्ती हे करू शकते आणि ते असतात ऐश्वर्या आणि सारंग. त्यावरती पोलीस म्हणतात, आम्ही काही इकडे जे पुरावे घेतलेत या पुराव्यावरून आता आम्ही शोधू की नक्की गुन्हेगार कोण आहे, पण गुन्हेगाराला घरची माहिती होती किंवा घरातल्या माणसाचा सपोर्ट होता. पोलिसांच्या या कन्क्लुजनमुळे ऐश्वर्या आणि सारंग घाबरले. आता कशा पद्धतीने हे दोघांच्या पर्यंत पोलीस जानकीच्या मदतीने पोहोचणार हे पाहणं रंजक.